bageshwar धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज यांनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या भक्ती व कार्याबद्दल व अनुयायी सेवक यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी व प्रवचनाच्या माध्यमातून अपप्रचार करीत असल्यानं मानव धर्माच्या सेवकांच्या धार्मिक भावनेला ठेच पोचवण्याचं कार्य करत आहेत. म्हणून धीरेंद्र शास्त्री यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबतची तक्रार उमरेड पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. मोहाडी नगर येथे धीरेंद्र शास्त्री यांचा दिनांक 28 पासून चंदूबाबा स्टेडियम येथे धार्मिक प्रवचनाचा कार्यक्रम सुरू आहे. या धार्मिक प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या अनुयायी यांना मार्गदर्शन करीत असताना मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या विचार व कार्याबद्दल विवाहित टिप्पणी करून सर्व सेवकांच्या धार्मिक भावनेला ठेच पोचवलेली आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी प्रवचनाच्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा उल्लेख करत जयराम करत नाही, त्याचे पूर्वज तर नरकात आहेतच, पण तुम्ही व येणारी पिढी नरकात जाईल अशा आशयाची टिप्पणी करत आपल्या धार्मिक भावनेला ठेच पोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर परमात्मा एक मार्गात आई वडिलांना मानत नाही तो हनुमान भक्त होऊ शकत नाही असं बोलत मानव धर्माचा अपप्रचार केलेला आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानव धर्म परमात्मा एका मार्गाच्या माध्यमातून सदैव परिवर्तनाचा विचार हा दिलेला आहे व समाजाला व्यसनमुक्त व अंधश्रद्धा मुक्त करण्याचं कार्य केलेलं आहे. मानव धर्मातील सेवक हे परिवर्तनवादी व विज्ञानवादी विचारांचा आहे. संतांनी जे विचार सांगितले आहे ते मानव धर्मात मानले जातात. धर्म आणि भक्तीच्या नावाखाली समाजामध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कार्यावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानं आमच्या धार्मिक भावनेला ठेच पोचली असल्याचा आरोप सेवकांनी लेखी तक्रारीद्वारे केलेला आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून परमात्मा एक सेवकांच्या धार्मिक भावनेला ठेच पोचवण्याचं कार्य केलेलं असून समाजात धार्मिक तेढ निर्माण करत आहेत, म्हणून धीरेंद्र शास्त्री यांच्यावर भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. मोडी येथे सुरू असलेल्या प्रवचनावर बंदी घालून त्यांना तात्काळ अटक करून कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा परमात्मा एक सेवक रस्त्यावर येऊन निदर्शने करतील, यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा विषय निर्माण होईल, त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील असं तक्रारीत नमूद करण्यात आलेलं आहे.
उमरेड पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलेल्या तक्रारीच्या वेळेस प्रामुख्याने राजेश भेंडे, प्रकाश वारे, संजय तळेकर, नितेश कळंबे, रवी फेडर, घनश्याम चौधरी, अरविंद माळी, विनोद गिरडकर, आकाश शहारे, अमित लडारेकर, रघुनाथ धोटे, धनराज चिपकाटे, विलास लांबट, सचिन उमाटे, डॉक्टर मृणाल सहारकर, सुनील चिंचघरे, गणेश गेडाम, गणेश महाले, विठोबाजी वाकडे, चिंदू मांडरे, हर्षल वाघमारे, चेतन झोडे, सूर्यकांत वाघमारे, विक्रम चकोले, विष्णू शेळके, बेबीताई तिवारी, रेखा शेलोकर, आशाबाई चौधरी, रेखा मुंडले यांच्या नेतृत्वात उमरेड शाखेचे सचिन कमलाकर, निमजे उपाध्यक्ष विजय धुळे, संतोष नरवले, संजय लाडेकर, श्रीकांत बोरकर, मधुकर शेंद्रे, शेषराव काकडे, बेबीताई तिवारी, रेखा शेलुकर, आशाबाई चौधरी, रेखा मुंडले यांच्यासह शेकडो संख्येने सेवकगण यावेळी उपस्थित होते. Vidarbh Kalyan News Network, Umred.